शिरवापूर धामा. भारी का नाही गाणं?
चार जण बघितले.
किती?
चार जण.
अजून तर ऑडियन्स आहे नाही. होय की.
आवडा रोज आठवून येते ते गावलं तेवढंच वर स्क्रोल करता करता आणि म्हणतो ते बाबा.
अरे, स्वतःच्या बापाला सोडून त्याला त्याला पप्पा केला तुम्ही.
गोव्याचा शर्ट आहे.
किंग मेकर आहे आम्ही. अरे बुरट्या.
बरं झालं की.
क्लायमेट बाहेर आहे.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, या या या, चला. बऱ्याच दिवसातून आपण गप्पा मारायचे आहेत आपल्याला. आज श्रावणचा सोमवार देखील होता, बैलपोळा देखील होता आणि श्रावणमधला शेवटचा वार देखील होता. उपवास होता, उपवास शेवटचा मित्रांनो. तुमचा पण उपवास असेलच, सोडला का नाही उपवास? मस्तपैकी पुरणपोळीचा सण वगैरे होता, खाल्ल्या का नाही पोळ्या वगैरे ते मित्रांनो सर्वांनी? कोणाकडे बैलही असतील, त्यांची आज बैल पूजा झाली असेल, पोळ्या वगैरे बैलांना चारले असतील तर तुम्ही पण खाल्ले असतीलच मित्रांनो.
असंच काय आठवलं तुम्हाला?
काय चालू आहे काय नाही मित्रांनो, अजून बऱ्याच दिवसातून आपण आलेलो आहे. बोला, काय म्हणताय काय नाही? नक्कीच सबस्क्राईब केलं का नाही आपल्या या यूट्यूब चॅनलला? नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा मित्रांनो. एक बैलपोळ्याचा आपण ब्लॉग देखील सोडलेला होता, व्हिडिओ सोडलेला आहे, तर नक्कीच तो जाऊन बघा. आणि कुठून आहात तुम्ही, कुठल्या गावाचे आहात ते पण सांगा नक्कीच.
ही जातील
कुठल्या गावापर्यंत आमचे व्हिडिओ पोचले ते पण आम्हाला नक्की सांगा. अजून या लागली ती पब्लिक, हळूहळू या लागली. या या या, लवकर या, लवकर या मित्रांनो. जेवण झालं असेल, निवांत बसला चालच थोडं लाईव्हला चालू करा.
व्हिडिओ बघितला का नाही तुम्हाला पाठवलं मी?
ते ह्याचं काय तर पाठवलं म्हणून बघितलं नाही. पावसाचं पाठवलं होतं ना.
ते पावसात होतं काल.
बाई, मोकार बोलून घ्यायचा त्या बाया मला. दादा मला एक वयनी डांबरट नको, आगाऊ नको, चांगल्या.
पाच जण.
बोला दादानो, बोला, काय म्हणता? कमेंट करा, तुमचं गाव कुठलं सांगा. असं सोडून नका.
तुम्हाला टाकलं मी.
नो, सोडू नका म्हणलं तर.
ए, आणलं काय करता?
बैलपोळा आहे मित्रांनो, बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रावण सोमवार आहे, श्रावण सोमवार होता, श्रावण सोमवार आपण सोडलेला आहे मस्तपैकी मित्रांनो. आज पोळ्या खाल्ल्यात, तुम्ही देखील पोळ्या खाल्ल्या असतीलच.
सोडला का तुम्ही?
तुमच्याकडे पोळ्या होत्या का नाही? तुकाराम टेकुडे, संगमनेर. वा दादा वा, संगमनेर म्हणजे आमचा व्हिडिओ संगमनेरला गेलेला आहे मित्रांनो. तुकाराम टेकुडे दादा, मी संगमनेरला आलतो बरं का. संगमनेरला माझा कवितेचा कार्यक्रम होता. कवितेच्या कार्यक्रमाला मी तुमच्या इथं आलतो आणि अक्षरशः मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे तुकाराम दादा, तुम्हाला सांगायचं आहे, मला तिथील अवॉर्ड देखील आहे बरं का. मी कविता सादर केलेली होती, खूप मोठमोठे कविता आलेले होते. 2000 मला वाटतं 17-18ची गोष्ट असेल ते. गणेश गोंडकर भावा नमस्कार भावा, उंब्रजवरनं बोलता दादा. गणेश गोंडकर दादा, उंब्रज, आम्ही कोंडीकर आहेत, म्हणजे सोलापूरकर थोडक्यात. सोलापूरच्या जवळ आमचं कोंडी गाव आहे. तर धन्यवाद दादा. बघितला का नाही तुम्ही आमची व्हिडिओ? आवडतात का नाही तुम्हाला? आणि सबस्क्राईब केलं का नाही हे पण सांगा. लय दिवसानंतर हो, SR creation, thank you. लय दिवसानंतर आलो होय, थोडं बरंच काय गोष्टीमधल्या जरा इकडे तिकडे काम आहे, त्याच्यात जरा व्यस्त असल्यामुळे थोडं येणं झालं नाही, टायमिंग काही जुळत नव्हता. आज पण दुकानात असल्यामुळे थोडं बोलावं म्हणून मी आलेलो आहे. लय दिवसानंतर आलोय दादा. मनीषा सुर्वेश ताई नमस्कार, काय म्हणताय? तुमची आज कमेंट वाचली, बैलपोळ्यावर तुम्ही कमेंट केली छान की मस्त झालेला आहे व्हिडिओ म्हणून, तर खूप खूप धन्यवाद. असंच सपोर्ट राहू द्या, राहू द्या. आवडला तर नक्कीच व्हिडिओ देखील शेअर देखील करा मित्रांनो.
बघा आता किती
दीदी कुठे आहे? दीदी आज घरी आहे. आज मी दुकानात असल्यामुळे दुकानातच जायला थोडा उशीर होणार आहे मला, त्यामुळे दुकानातच मी लाईव्ह आलेला आहे. संकेत चंद्रकांत पाटील, लव फ्रॉम कोकण. ओ दादा, कोकण.
कोकण.
कोकणचं हवा वेगळी आहे दादा, तुमचं काय बघायचं आहे. आमच्या सोलापूरला मरणाचं ऊन राहावं का, आम्ही काळे काळे पडायला लागलो. कोकणला एकदम वातावरण भारी आहे राव, पाऊस पाणी शुद्ध हवा एकदम मस्त. बघू जमलं तर कधी येऊ तुमच्या कोकणकडे. आणि आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका पण. गणेश गुंडकर, हो हो, thank you thank you. दीदीचे केस बघायचे आहे, खूप दिवस झाले. ठीक आहे ठीक आहे, नंतरचं एखादं लाईव्ह केलं ना नक्कीच आपण ते दाखवूया. संकेत चंद्रकांत पाटील, या मग इकडे देवगडला. नक्कीच देवगडला आहेत मग.
देवगडला.
ओके दादा, देवगडला आहात का तुम्ही? ठीक आहे, कधी येण्याचा भाग पडला, प्रसंग आला तर नक्कीच येऊया. सातारकर दादा नमस्कार. सातारला आलतो ना भाऊ, सातार लय भारी राव, जीवाचे एकदम काय काय म्हणतात त्याला, निसर्गरम्य वातावरण. पण भर पावसात होतो राव आम्ही, पावसात काय आम्हाला फिरता आलं नाही. डोंगर दऱ्या गाडीतूनच बघितलं ना, आलो माघारी. नेमकं आम्ही आलतो बघा आपल्या रायगड बघण्यासाठी आलतो. रायगडवरती पाऊस खूप मोठा पडला होता, ढगफुटी झाली होती त्यावेळेस आलतो. खरं रायगडला जायचं होतं, परंतु आम्ही माघारी आलो. संजय घारे, आम्ही सातारकर. सातारकर दादा नमस्कार. नमस्कार दादा नमस्कार.
काय म्हणता, व्हिडिओ बघताय का नाही? व्हिडिओ आवडतात का आमचे? यूट्यूबला नक्कीच सपोर्ट करा मित्रांनो आणि सबस्क्राईबर देखील करा. इंस्टावर देखील आपले जवळजवळ आता 70,000 फॉलोअर्सला आले आहेत. यूट्यूब इंस्टावर देखील जावा, Sanjay Bhosale 07 आपली ID आहे. इथे देखील बघा, लक्ष घाला मित्रांनो. बघतोय ना संजय गारे, बघताय ना, धन्यवाद. Thank you, thank you.
वय की.
Thank you दादा, thank you. बघताय म्हणजे तुम्ही आपले खूप मोठे बिग फॅन आहात.
ऋषी बॉस, PG boss.
Thank you, आभारी आहे. लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो नक्कीच.
तुमच्या आशीर्वादाने
पेप्सी आणि थम्सअप
आणि नक्कीच असंच व्हिडिओला सपोर्ट करत जावा मित्रांनो.
कुठे डवरा? कुठे डवरा?
आपण एक महाराष्ट्रीयन आपले सोलापूरकर आहोत आम्ही.
डवरा
मराठी हिंदी भाषेला तर आपण व्हिडिओ बघतो, त्यांना सपोर्ट करतो.
करा हे.
तसं आपल्या मराठी माणसांना देखील सपोर्ट करणे खूप गरजेचं आहे मित्रांनो.
1 लिटर वास की.
Thank you दादा, thank you. नक्कीच तुम्ही सबस्क्राईब केलं आहे म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघता आपले. Thank you. अजून कोण कोण आहात, कुठून कुठून आहात नक्कीच सांगा मित्रांनो. आमचे व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोचलेत ते पण आम्हाला कळू द्या. आता साताराकरला गेलेले आहेत, साताऱ्याला गेले, पुन्हा कोल्हापूरला गेलेले आहेत, चांदवडला काय तर सांगितलं, अनेक ठिकाणी गेले आहेत.
अरे बापरे, अरे का पब्लिक लय
तसेच अजून कुठे कुठे आहात ते नक्कीच आम्हाला सांगा मित्रांनो.
ए ये बाबा, त्यांचं सोडून देते, बिनकामाची माणसं आहेत ती.
तुमचं गाव कोणतं ते पण आम्हाला नक्की सांगा. कुठून आहात, कुठून बघताय.
बरं की
हे बघा, हे आमचा भाचा आलेला आहे बऱ्याच दिवसातून, परंतु भाचा काय लक्ष द्यायला तयार नाही. हे बघा, हे आमचे पळण्यात आमचे पूर्ण असे म्हणजे आमचं जेव्हा पण काय आम्ही रोज भांडण करतो बरं का मित्रांनो.
नमस्कार.
ज्या ज्यावेळेस भांडण करतो त्यावेळेस हे आमचे मित्र, सॉरी, आमचा भाचा आमचा हजर असतो आमच्या पाठीमागे.
हम्म. हम्म.
खरं तर भाच्याच्या पाठीमागे मामा असतो, परंतु ह्या मामाच्या पाठीमागे भाचा आहे मित्रांनो.
वाचा. <laughs>
<laughs> फुल सपोर्ट आहे बघा.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट.
बघा आहे म्हणते कधी पण काय बी उद्या म्हणते.
म्हणजे मामा कंस झाला आणि भाचा श्रीकृष्ण झाला. मामाच्या मागे भाचा आहे.
मामा मामा भाचा मागे उभा राहतो मामाच्या. असंच प्रेम आणि सपोर्ट जसं भाच्याच आहे तसंच तुमचं पण आपल्या पाठीमागे राहू द्या.
हा? हा.
बोला अजून काय म्हणताय मित्रांनो, कुठलं गाव आहे तुमचं, कुठल्या गावातून व्हिडिओ बघताय, आवडतात का व्हिडिओ ते पण सांगा.
100 70ला
सबस्क्रायबर कुणी कुणी केलं तर मित्रांनो इथे देखील बघा, तालुका कराड, जिल्हा सातारा, मुक्काम
1.25 लिटर.
ए 55 ला की रे.
पोस्ट उंब्रज. ओके ओके, धन्यवाद दादा. कराडवरून बोलताय तुम्ही, सातारा जिल्हा. Thank you, खूप खूप धन्यवाद.
ओ मामा, कितीला ये हातातलं?
हे 60 रुपये.
70 सांगितलेत मामा.
ओके, तुमच्यासाठी. जय भीम दादा, जय भीम.
10 रुपये द्या. नाही राहू दे, घे 10 रुपये मावा मावा घ्यायचा.
नथुराल दादा नमस्कार, जय भीम. हे बघा, इथं आमचे क्लास टीचर आहेत बघा.
मावा घ्यायचा आहे. हा, मी काय करू शकत नाही.
हे आमचे हेडमास्तर, क्लास टीचर आणि बरंच काही सर्वे सर्वा.
मी वरच माझं गेलं खिशातनं फुकटच. गेल्या वर्षी माझीच लागली 150ला.
हे शाहू वाघमारे आमचे एकदम
शाहू वाघमारे.
हा. मी केलं नाही का?
आमचे
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र.
हा? अरे तू केला रे, पण माझं काहीच नसताना लागली की मला कुठे पैसे होते.
मित्रांनो, हे आमचे एकदम काळीज बरं का. काळीज म्हणलं तर हृदयाचे ठोके.
मग तुटलेल्या काळजाचे ते पार्ट असेच ना, पाटातलं एक आहे.
कारण आणि मित्रांनो, यांची देखील इंस्टावरती आयडी आहे शाहू 0023.
लाईक करा, सपोर्ट करा.
करा करा, लवकर करा.
बरोबर आहे?
सपोर्ट करा.
शाहू 0023.
00
तर तिथे देखील तुम्हाला एकदम सोशल मेसेज तुम्हाला भेटणार आहेत. नक्कीच ते आयडी बघा जाऊन नाव आणि नक्कीच सपोर्ट करा मित्रांनो.
लाल वाला.
Love you, love you, thank you. Raj Sarvan, जय भीम दादा, जय भीम. कहाँ से हो भाई? राज सरवन, हम है सोलापुर से, महाराष्ट्र से. तुम कहाँ से हो भाई?
नाही हो.
कहाँ से बात कर रहे हो? हमारी वीडियो कहाँ से देखते हो? अच्छे लगते हैं क्या मराठी वीडियो रहते हैं हमारे? तुमको समझ में भी आता है क्या नहीं?
आज ट्युशन देतो.
आप हमारे इधर से? मैं दिल्ली से हूँ भाई. दिल्ली में? वाह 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 भाई, बहुत बहुत बढ़िया. हम महाराष्ट्र में हैं, तुम दिल्ली में हैं. कभी आ गए महाराष्ट्र में तो आओ, कभी हम भी दिल्ली में आ गए तो आपको मिलेंगे, आपसे बातचीत करेंगे, हमको अच्छा लगेगा. सब्सक्राइब किया कि नहीं भाई? हाँ भाई, आप बहुत अच्छे हो. Thank you दादा, thank you. राज सरवन, आपको बहुत बहुत thank you and धन्यवाद. आप हमसे इतनी अच्छी बात करते हैं. हाँ भाई, बिल्कुल सब्सक्राइब करके जाओ भाई, सब्सक्राइब करके. और आपके फैन लोग रहेंगे, उनको भी शेयर करते रहो. अपनी इंस्टा भी आईडी है संजय भोसले नाम से, उधर भी जाओ. मेरा ये फोटो आपको दिखेगा यहाँ चेहरा. भरभराटी येवो दादा, रामकृष्ण हरी. तुमच्या धंद्याला भरभराटी येवो. गजानन पवान, धन्यवाद, धन्यवाद दादा. असंच तुमचं आशीर्वाद लागू द्या. आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो आम्ही. राज श्रवण, और भाई कहाँ खाना खाया लिया? हाँ भाई, मैंने खाना खाया. आपने खाना खाया का? हमारे महाराष्ट्र में आज बहुत बड़ा त्यौहार है भाई. हमारे में जो बैल पोळा बोलते हैं, बैल पोळा, वो बहुत बड़ा त्यौहार रहता है हमारे घर में. वही हो गया, आज पोली बिली किया थी अम्मा ने, वो बस खा ली मस्त पेट भर के. आपका हो गया खाना? आप कहाँ काम करते हैं दादा? किधर काम करते हैं? होटल में करते हैं कि कहाँ? हाँ भाई, आऊँगा महाराष्ट्र जब भी कांटेक्ट करूँगा. ओके ओके, हाँ भाई, कभी भी आओ और महाराष्ट्र में कांटेक्ट कर रहे हैं. हाँ भाई, मैंने खाना खा लिया है. Thank you, thank you. बोला मित्रांनो, अजून काय म्हणता? कुठून कुठून आहात? नक्कीच लाईक केलं आहे तुम्ही, सपोर्ट केला आहे आणि नक्कीच सबस्क्राईब करून जावा मित्रांनो. आला आहात तसेच एक सबस्क्राईब करून जावा.
सबस्क्राईब करा.
हा, सपोर्ट करा. इंस्टाला देखील करा, यूट्यूबला करा, फेसबुकला करा, सगळीकडे Sanjay Bhosale कुणीकडे बी नाव टाका.
सगळीकडे येतं.
All in one. आपण काय वेगवेगळ्या नावानं काय आडे वेगळे काय केलं असलं. बोला अजून मित्रांनो. न्यूट्रल अंकल, मैं घर अकेला हूँ, मुझे डर लग रहा है, इसलिए आपकी वीडियो देख रहा हूँ. Thank you दादा, thank you, thank you. Okay okay, thank you दादा, thank you, thank you.
देखो लोगों, ये हमारे दोस्त लोग हैं, बच्चे लोग हैं, जाते जाते मेरे को टाटा बाय बाय कर रहे. Thank you, thank you, thank you. ये देखो, ये क्या, अरे देखने दो लोगों को, जरा मुंह दिखाओ. Thank you sir, thank you. हमारे बिग फैन है लोग, हमारे हमसे मिलने को आते हैं, अभी मिलने के जा रहे हैं.
शेअर करा, सबस्क्राईब करा. पवन गोसावी पीजी, लवकर जाऊन सर्च करा.
हाँ
ठीकच आहे.
भाई, बाय बाय दोस्तों को मेरी तरफ से. Thank you, thank you दादा, thank you, बहुत बहुत अच्छा.
लय डेंजर आहे. तुझं चालू आहे बघ तुझं.
चार ग्लास. ग्लास.
मुलीगत.
बघा मित्रांनो, इथे बघा काय चालू आहे, गुलीगत राडा चालू आहे सध्या.
इससे भी लो क्वालिटी वाला है क्या? है ना, वो सही है.
कसा गुलीगत धोका, गुलीगत धोका बघा.
कसं आहे गावठी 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 आपला. बघा.
सूरज जान्हवीचा हटके डान्स हे बघा, कसा गुलीगत सूरज, सूरज चव्हाण.
वोट करा मित्रांनो, त्याला वोट करा.
<laughs>
अहो लय जाम आहे ते, याला आश्चर्यचकित होत असलं डान्स केला त्यानं.
तर बघितलं का मित्रांनो कसं आहे?
गाव
और SB ठीक चल रहा है भाई, ठीक है ठीक है, बहुत बढ़िया, बहुत अच्छा चल रहा है.
2 वाजेपर्यंत असंच होता वेळ तुमचं.
होय, दुपारी काय रात्री 8 दिवसात एकदा असते का?
2 वाजेपर्यंत बघत होतो आम्ही, 12 ते 2 रात्री. नाही, रोज असतं 9 वाजता, पण आम्ही 9ला बघत ना, पबजी खेळतो ना, 12च्या पुढे बघतो आम्ही.
हा. हम्म.
लय असतो आम्ही.
नाही, हसण्यासारखं आहे, चांगलं करतो.
आता आता कोंबडी पळायची स्टेप काय करते बघा आता, ते सगळे विसरून जाते आता कोंबडी पळायचं स्टेप असं झापूक झुपूक बघा. कसं ही स्टेप वापरते बघा तुम्ही सगळीकडे आता. कसलं नसलं राहते बघा हे. गावठी असं नाचत नाही ते कोण गावठी, सगळे प्रोफेशनल असतात ना.
हम्म.
त्याचं आपलं हॅलो कसलं आमच्या कसलं तोड केलं बघा त्यानं.
<laughs> खुश झाला, खुश झाला.
हो झालं.
<laughs> कोंबडे कोंबडे.
<laughs> कसला बघा असं.
कोंबडी बघा, कोंबडी कोंबडी.
या या.
बघा. अरे बाबू.
हे नाही, सूरज भारी करतो पण.
फोन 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 जातो.
केलं माहिती आहे, बघितली तसं तसं तिथं दाखवली, टीव्हीवर दाखवली.
कसलं केलं भयानक बघा. कष्टाचं फळ त्याला मध्ये द्या.
हम्म.
1.6 मिलियन. आता मग एक सोडलंय 600.
ए सारखं करतोय ते, बघितलं की त्याचं ते फॉलो केल्यामुळे मला पडतेच नाही व्हिडिओ त्याचा.
हे बघ. <laughs> ए बाबा, अहो संजू असला करू म्हणतो व्हिडिओ मला.
अहो खरंच.
केस बिस आणावं लागतं तुझे.
त्याला काय गड्ड्यावर राहणार आपल्या तिकडं नाही.
आणायला नाही, आम्हाला काय नाही, पण टाइम असलं बारकं पोरगं लागतं आपल्याला. कुठं चालतंय ते?
टाइम नाही हो.
आपल्याला दाढी बिडी एवढं मोठे आपण काय, मग काय, मी दाढी काढून बारकं पोरगं दिसतो.
ठीक आहे मित्रांनो, चला भेटूया आता पुन्हा एका नवीन लाईव्हमध्ये. उद्याच्याला भेटूया. आज मित्रांनो दुकानात आहे, आता जायचं बी आहे, थोडा उशीर पण झालेला आहे. तेवढ्यात तेवढा वेळ काढून थोडं लाईव्हला तुमच्याशी आलो, भेटलो. खूप छान वाटलं तुमच्या सर्वांशी संपर्क साधल्याबद्दल. असंच उद्याच्याला नवीन विषयावर काहीतरी बोलूया.
बाय.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. घ्या काळजी आपल्या आणि आपल्या जवळच्या माणसांची. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निकेच स्टाईल.